नमस्कार, Hello चोवीस तास या आमच्या खास कार्यक्रमात मी मधुरा तुमचं मनापासून स्वागत करते. या कार्यक्रमात आपण विविध विषयांवरती चर्चा करत असतो आणि आज आपण चर्चा करणार आहोत पुण्यातील कात्रज येथील Aryan Commando Training Camp विषयी आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत ह्या संस्थेचे संस्थापक Milind Ladge. आपण विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मिलिंद सरांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करूयात. मिलिंद सर, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आर्यन वर्ल्ड स्कूलच्या वतीने दरवर्षीच Aryan Commando Training Camp घेतला जातो आणि आतापर्यंत सोळा हजार मुलं तयार झालेली आहेत. त्याचबरोबर निसर्गाच्या सानिध्यात जाऊन मुलांना शिक्षण देणारी संस्था असा ह्या शाळेचा नावलौकिक आहे. त्याचबरोबर सात ते सतरा वयोगटातल्या मुलांना इथे ट्रेनिंग दिलं जातं, हे एक ह्या कार्यशाळेचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. तसंच थ्री डी ॲडव्हेंचर टॉवर भारतातलं सर्वात मोठं त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी ह्या मुलांना तशा पद्धतीचं ट्रेनिंग दिलं जातं आणि आत्तापर्यंत गेल्या अनेक वर्षांमध्ये स ह्या संस्कार वर्गातून सत्तावीस हजार मुलं तयार झालेली आहेत. चला तर ह्या कॅम्पविषयी अधिक माहिती आपण जाणून घेऊयात मिलिंद सरांकडूनच लगेचच. मिलिंद सर, पुन्हा एकदा स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न मला हा विचारायचा आहे की Aryan Commando Training Camp हे घेण्याचा मुख्य हेतू तुमचा काय आहे आणि त्यामागे आतापर्यंत तुम्ही जवळपास सत्तावीस हजार मुलांना तयार केलेलं आहे.
अ, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की साधारण आठ हजार मुलं माझ्याकडे शाळा शि शाळेत शिकतात.
हम्म
तेरा शाळा आहेत आमच्या आणि तिथे मला एक जाणवलं की अ, शहरीकरण प्रचंड झालेलं आहे आणि अ, नुसतं शहरीकरण नाही तर त्यामध्ये मुलं विभक्त कुटुंब पद्धतीमुळे अ, फक्त आपल्या फ्लॅटमध्येच राहिलेली आहेत, दरवाजाच्या आतमध्ये राहिलेली आहेत.
हम्म खरंय खरंय.
मी चाळीत राहिलो, वाड्यात शिकलो, त्यामुळे मी कसा शिकलो, कसा वाढलो मला कळलंच नाही.
बरोबर.
पण त्याचबरोबर ह्या संस्कृतीमध्ये नवीन एक अ, उगम झालेला आहे की अ, कार्टून्स आणि पबजी नावाचे अ, मोठमोठे गेम्स आलेले आहेत, राक्षस आलेले आहेत आणि त्यामुळे मुलांची वाढ अ, खऱ्या अर्थाने होत नाही, ते घरीच बसून असतात.
हम्म हम्म खरंय खरंय. हम्म
तर अ, मुलं लठ्ठ झालेली आहेत, गले लठ्ठ झालेली आहेत आणि अ, त्यांना काहीतरी दिलं पाहिजे आणि they should be disciplined civilians आणि त्याचबरोबर मुलं रफ अँड टफ झाली पाहिजेत, हा त्यामागचा उद्देश होता आणि त्यासाठी म्हणून मी अ, काम केलं.
खरंय. हम्म हम्म
आणि ते करत असताना सगळ्यात महत्त्वाचं माझ्याकडे देशप्रेम हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म
म्हणजे आईपेक्षा पहिलं देशावरती प्रेम करा.
हम्म
तर देशावरती प्रेम करायचं असेल तर तुम्ही रफ अँड टफ आणि सॉलिड झाला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे.
बरोबर बरोबर. आणि मला वाटतं की आतापर्यंत इतक्या मुलांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे, ते नक्कीच त्याच्यातनं खूप काही गोष्टी शिकून गेलेल्या आहेत आणि कारण आपण निसर्गाच्या सानिध्यात राहत नाही, मात्र तुम्ही त्या मुलांना त्या निसर्गाच्या सानिध्यात नेलेलं आहे आणि त्या प्रत्येक गोष्टीची जाणीव त्यांना करून दिलेली आहे.
ॲब्सोल्यूट ॲब्सोल्यूट.
साधारणतः मी मगाशी बोलताना म्हटलं सात ते सतरा वयोगटातली मुलं तुमच्याकडे ह्या ट्रेनिंगसाठी येऊ शकतात. इतक्या लहान वयापासून म्हणजे सात वर्ष वय हे फारच लहान नाही का वाटत? आणि आत्तापासूनच आपण त्यांना रफ अँड टफ करावं का असं तुम्हाला वाटतं का?
फ्रँकली स्पीकिंग, सात ते सात वर्षाचा मूल जे आहे ते आमच्याकडे ब्लॅक माउंटन आहे.
हं.
ब्लॅक माउंटन म्हणून एक ट्रेकिंग आहे, एक्सपिडिशन आहे.
बरं.
सगळ्यात पहिला नंबर सात वर्षाचाच मुलाचा येतो. ते लवचिक असतात, ते काटक असतात.
अरे वाह! हं. हं.
पण एनिवे आमच्याकडे तीन प्रकारचे ग्रुप आहेत, सात ते दहा, अकरा ते चौदा आणि पंधरा सोळा सतरा अशा प्रकारचे तीन ग्रुप्स आहेत.
हं. हं.
आणि त्यामध्ये परत मुलं आणि मुलींसाठी वेगवेगळ्या डॉर्मेटरीज आहेत, त्यांचे स्पेशल केअर आम्ही घेतली जाते.
बरं. हं, हं.
असा तो प्रकार आहे सगळं.
बरोबर. पण अ, मुलं आणि मुली अ, दोन्ही मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी येतात, म्हणजे मुलींची संख्या देखील तेवढीच आहे.
ॲब्सोल्यूट. हो, म्हणजे मुलींची संख्या रादर मी म्हणेन की पस्तीस ते चाळीस टक्के आहे.
हं. हं.
दहा वर्षापूर्वी जेव्हा मी चालू केलं होतं, म्हणजे we are the pioneers in the system, तर हे जे काही कोर्सेस आज भारतात होतात तर त्याचे खऱ्या अर्थाने जनक आम्ही आहोत.
बरोबर. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की मुलांना इतकं आवडतं की परत परत यावंसं वाटतं, असा त्यामध्ये.
हां. अगदी. आणि मला वाटतं की मे महिन्याची सुट्टी अ, ही अशीच वाया जाण्यापेक्षा कदाचित ह्या कॅम्पला आपण आपल्या मुलांना पाठवलं तर नक्कीच त्यांचा फायदा त्यांना पुढच्या आयुष्यात होऊ शकतो.
Absolute.
आणि तुम्ही जसं म्हणालात तसं रफ अँड टफ होण्यासाठी हा कॅम्प खूप फायदेशीर ठरू शकतो. आणि आत्ता जे काही सर्जिकल स्ट्राईक झालंय त्यानंतर मुलांमध्ये एक देशप्रेम आता उफाळून आलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही हे सगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतायत, ह्या ॲक्टिव्हिटीजचं काही तुम्ही नियोजन केलेलं असतं का आणि कशा पद्धतीने हे नियोजन असतं? पालकांना ह्या सगळ्याची माहिती कशा पद्धतीने तुम्ही पोहोचवत असतात?
Normally I just tell you how it is. म्हणजे कसं होतं की ॲक्टिव्हिटीज ह्या ॲव्हरेज सगळ्या वयोमानांना वयोमानानुसार आम्ही ॲडजस्ट करत असतो.
हं.
ज्याच्यामध्ये सकाळी साडेपाचला उठायला लागतं. ॲव्हरेज लक्षात घ्या, पाच तासाच्या वरती मुलं झोपत नाहीत.
हां.
मी ॲज अ पालक, आई वडील ह्या नात्याने मी फार आपली संकुचित वृत्ती असते की त्यांनी आठ तास झोपलं पाहिजे.
बरं. हो. हां.
They are so excited. पाच साडेपाचला उठतात, बिगुल वाजला की काय वाटेल ते होत ही मुलं उठतात.
हं.
उठल्यानंतर साडेपाच रेडी होतात.
हं.
साडेपाच ते साधारण कुठेतरी सात वाजेपर्यंत ह्यांचे झुंबा सेशन्स होतात, योगा सेशन्स होतात, वॉर्मअप एक्सरसाइज होतात, जेणेकरून मुलं तयार होतात.
बरं.
आणि त्याचबरोबर मी त्यांना जंगलात पण फिरायला घेऊन जातो सगळे.
खरं आहे. वाह! वाह!
सो सकाळी मॉर्निंग वॉक ज्याला म्हणतो ते जंगलात असतात.
हां. क्या बात है!
आमच्या इथे तिन्ही साईडला सह्याद्रीच्या कुशीमध्ये ही शाळा आहे, त्यामुळे असंख्य मोर, रॅबिट्स म्हणजे ससे त्यांना बघायला मिळतात.
हं. हं. वाह! हं.
तर ही सकाळी होतं, नंतर त्यांचा नाश्ता होतो.
हं.
परत सकाळी आठ ते दुपारी बारा एक्सटेन्सिव्ह ट्रेनिंग केलं जातं.
बरं.
लाईफ स्किल्सवरती आम्ही जास्ती जोर देतो. Zipline, horse riding, zipline, horse riding, obstacles ही आणि रायफल शूटिंग अशी ही जी काही खेळं आहेत ही दररोज खेळली गेली पाहिजेत असा त्यातला अर्थ आहे.
हं. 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 हं.
साडेबारा ते एकच्या दरम्यान परत जेवायला बसतात. दुपारी आम्ही अंडर the shade तायक्वांडो, देशी गेम्स आम्ही घेतो.
हं. हं.
सगळ्यात महत्त्वाचे मुलांना मल्लखांब शिकवतो.
बरं. अरे वाह!
त्याचबरोबर तलवारबाजी, दानपट्टा ह्या अशा भालाबरची ह्या सगळ्या गेम्स आम्ही मुलांना शिकवतो दुपारच्या सेशनमध्ये.
हं. हं.
संध्याकाळी परत ॲक्टिव्हिटीज, इन्फ्लेटेबल ॲक्टिव्हिटीज म्हणतात त्याला.
हं.
तर इन्फ्लेटेबल ॲक्टिव्हिटीज म्हणजे काय, तर ते हवा भरून जे काही बलून्स ओरिएंटेड असतात, ट्रॅम्पोलिन्स असतात किंवा बंजी रन्स असतात, तर अशा प्रकारच्या ह्या ॲक्टिव्हिटीज आम्ही त्या काळामध्ये दुपार सेशन, संध्याकाळ सेशनला घेतो.
हो. हं. हं.
मुलांना रिफ्रेशमेंट्स असतात, रिफ्रेशमेंट्स फार सुंदर असतात, त्यांना मस्त वाटतं.
हं. हं.
आणि त्यानंतर संध्याकाळी नॉर्मली आपण क्रिकेट मुलं खेळतात, आमच्याकडे तसं काही होत नाही बरं.
हो. हं.
तर इथं मुलांना आवडता गेम कुठला तर कबड्डी असतो, खो खो असतो, डॉजबॉल असतो आणि सगळ्यात आवडता गेम म्हणजे रग्बी असतो.
हं. बरं. वा.
तर असं सगळं रफ आहे आणि मुलं आणि मुली दोघंही खेळतात बरं की असं.
बरं.
हां, संध्याकाळी साडेआठ नऊ वाजेपर्यंत होतं, नऊ नंतर जेवायला जातात आणि परत दहा नंतर ही भूतं तयार असतात.
हं. हं.
दहा ते रात्री साडेबारा एक वाजेपर्यंत काय काय ॲक्टिव्हिटीज चालतात सांगतो तुम्हाला.
हं.
We start with treasure hunt, then we start with you know ambush training एक आमच्याकडे असतं.
बरं.
त्यानंतर आमच्याकडे अर्ली मॉर्निंग एक्सपिडिशन्स असतात आणि नाईट ट्रेल्स असतात.
हं, हं.
त्यामुळे दररोज रात्री ह्या लोकांना रात्री पण जंगलात फिरायला लागतं.
हं.
साधारण कुठेतरी बाराच्या आतमध्ये कुठलाही मूल झोपत नाही. जसं म्हणालो पाच तास, तर पाच तास ते अशाच रीतीने फक्त झोपतात ॲव्हरेज.
हां. वा. म्हणजे अशा पद्धतीने खरं तर ह्या कॅम्पचं उत्कृष्टरित्या खरं तर नियोजन केलं जातं. मात्र बऱ्याचदा पालकांना अशा कॅम्प्सला घालताना थोडीशी भीती वाटत असते, कारण की सुरक्षितता हा फार महत्त्वाचा मुद्दा असतो. तर तुमच्या या कॅम्पच्या माध्यमातून सुरक्षितता किती महत्त्वाची आहे? कारण की आपण काही व्हिडिओज पण बघतोय, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला वाटतं की प्रेक्षकांना एक साधारण आयडिया आली असेल किंवा अंदाज आला असेल की कशा पद्धतीनं हा कॅम्प तिथे भरवला जातो.
यामध्ये सुरक्षता म्हणण्यापेक्षा माझ्याकडे असं आहे की तिथे ऑलरेडी शाळा आहे.
हं.
शाळा असल्यामुळे या सगळ्या ॲक्टिव्हिटीज तिथे इनहाऊसच होतात, ज्याच्यामध्ये सिक्युरिटी गार्ड इनहाऊस असतात.
बरं. हां.
म्हणजे वेल ट्रेन्ड सिक्युरिटी गार्ड्स आहेत. साधारण कुठेतरी सत्तावन्न ते अठ्ठावन्न कॅमेरे सगळीकडे आउटडोअरला बसवलेले आहेत, इनसाइड रूम्स कॅमेरे बसवलेले आहेत आणि कायमस्वरूपी त्यांच्या मुलांबरोबर चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन आमच्याकडे कॉम्रेड्स असतात आणि त्याबरोबर मार्शल्स असतात आणि कमांडंट्स असतात.
हं. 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 बरं. हं.
त्यामुळे तिथे कुठे सुरक्षितता हा मेजर मुद्दा येत नाही. त्याचबरोबर जे इन्स्ट्रुमेंट्स आम्ही वापरतो ते वन ऑफ the best कंपनीचे इन्स्ट्रुमेंट्स आमच्याकडे असतात.
हं. हं. बरं. हं.
त्यामुळे ॲब्सोल्यूट कुठेही तुम्हाला सुरक्षिततेचा प्रश्न येणार नाही.
हं. पण मग मुलींसाठी काही खास व्यवस्था केली जाते?
मुलींसाठी स्पेशालिटी आहे आमच्याकडे, कारण की आज आमच्याकडे आर्यन वर्ल्ड स्कूल ही शाळा चालवली जाते जिथे नऊशे वीस स्टाफ आहे.
हं. हं. बरं.
त्यामध्ये मुलींसाठी स्पेसिफिकली मावशीच ट्रेंड असतात तिथे, ज्या रात्र आणि दिवस त्याबरोबर असतात.
हं. हं.
त्याचबरोबर कॉम्रेड्स ज्याला म्हणतो, जे मुलांना ॲक्टिव्हिटीज करून घेतल्या जातात, त्यासुद्धा मुली असतात.
हं.
सिक्युरिटी गार्ड मुली असतात तिथे, लेडीज असतात.
हं. हं.
त्यामुळे ह्या मुलींची सुरक्षितता एवढंच नव्हे तर मुलींचे वेणी घालण्यापासून सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही इनहाऊस करत असतो, Because मावशीज ॲम्पल आहेत.
हं. हं.
आणि हे सगळं सुट्टीच्या काळात आहे, म्हणजे शाळा आमच्या संपलेल्या असतात आणि सुट्टीच्या काळात या गोष्टी आम्ही ॲक्टिव्हिटी करत असतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. अगदी. आणि मला वाटतं की सुट्टी वाया न घालवता अशा कॅम्पला गेलं तर नक्कीच आपलं मूल हे जास्त रफ अँड टफ होईल, वेगळ्या गोष्टी शिकेल.
ॲब्सोल्यूट
कारण की बाहेर एकटं राहिल्यावरती कशा पद्धतीनं आपल्याला सगळ्या गोष्टी शिकता येते, शिस्त लागते मुळात, म्हणजे हे फार महत्त्वाचं आहे.
ॲब्सोल्यूट सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं शिस्त लागणे ज्याला म्हणतो, हा सगळ्यात माझा महत्त्वाचा आमच्याकडे गोष्ट असते.
अगदी. अगदी. त्याचबरोबर अजून एक प्रश्न तो म्हणजे थ्री डी ॲडव्हेंचर्सबद्दल मला विचारायचं आहे. हे थ्री डी ॲडव्हेंचर टॉवर कशा पद्धतीनं तुम्ही तिथे उभारलेला आहे आणि त्याचा त्याच्यावरती ॲडव्हेंचर्स करताना कसा मुलांना एक फील येतो?
फील येतो.
अ, खरं सांगायचं म्हणजे एवढं मोठं स्ट्रक्चर करणं हे जरा फार मोठा म्हणजे आम्हाला प्रश्नचिन्ह होतं, पण समहाव we did it.
हम्म. हम्म.
साधारण सत्तावीस ॲक्टिव्हिटीज सत्तावन्न ॲक्टिव्हिटीज आमच्या इथे होतात त्या अख्ख्या टॉवरवरती, ज्याच्यामध्ये रॅपलिंग, क्लाइम्बिंगपासून ते one of the most daredevil activities तिथे होतात थ्री डी टॉवरवरती.
बापरे. हां. हम्म.
आणि अ, त्या थ्री डी टॉवर्सला एक साधारण भारतामधली सगळ्यात मोठी झिपलाईन, तेराशे फुटाची झिपलाईन आमच्याकडे त्या टी त्या थ्री डी ॲक्टिव्हिटीला अटॅच्ड आहे.
वा, क्या बात है. हम्म.
आणि अ, विशेष म्हणजे ह्या सगळ्यामध्ये साधारण कुठेतरी अ, काय म्हणतात ना, ह्या ॲक्टिव्हिटीज करत असताना तुम्ही विचार करा, सहाव्या मजल्यावरती मूल उभं आहे आणि खाली पायाखाली काही नाही आणि कशा प्रकारे त्या ॲक्टिव्हिटीज करत असतील, हा मोठा अचंबा असतो.
हम्म. अगदी अगदी.
प्रत्येक आईवडिलांना भीती असते, पण आम्ही जेव्हा व्हिडिओवरती त्या मुलांना दाखवतो, मुलांच्या ॲक्टिव्हिटीज दाखवतो, म्हणजे अक्षरशः बोटं तोंडात घालतात लोक.
हम्म.
अशा अशी ही थ्री डी ॲक्टिव्हिटी आमची आहे.
क्या बात है, क्या बात है. आणि मला वाटतं की हा व्हिडिओ आपण आता दाखवतोय तर त्या माध्यमातून नक्कीच सगळ्या पालकांना एक अंदाज आलाच असेल.
ॲब्सोल्यूट,
आपण एक छोटासा ब्रेक घेऊया मिलिंद सर आणि अशी चर्चा पुढे चालू ठेवूया.
ॲब्सोल्यूट, क्या बात.
तेव्हा Hello चोवीस तास हे आमच्या खास कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम Hello चोवीस तास. ब्रेक नंतर Hello चोवीस तास या आमच्या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण चर्चा करतोय ती पुण्यातील कात्रज येथे भरवण्यात येणाऱ्या आर्यन्स Commando Training कॅम्पची आणि अर्थातच आपल्याला मार्गदर्शन करतायत या संस्थेचे संस्थापक Milind Ladge. आपण पुन्हा एकदा चर्चेकडे वळूया. मिलिंद सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी ह्या एकूणच कॅम्पविषयी खूप छान माहिती तर तुम्ही दिलेलीच आहे आणि मला वाटतं की आत्ता जे काही प्रेक्षक बघत असतील त्यांना नक्कीच ह्या कॅम्पला आपल्या मुलांना पाठवण्याची उत्सुकता लागलेलीच असणार आहे. मात्र एकूणच जेवणा खाण्याची सोय कशा पद्धतीची असते, कारण की जेवणाचे मुलांचे नखरे आई वडिलांनी ऑलरेडी त्यांना माहिती असतात, तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्ही ही सोय करतात त्याबद्दल?
अ, प्रथमतः अ, आईचा जिव्हाळ्याचा विषय जेवण असतं आणि दुसरा असतो राहणं त्यांचं.
<laughs> खरंय. हम्म.
तर जेवणाबद्दल सांगायचं म्हणजे आमच्याकडे one of the most well trained chefs आहेत, जे थ्री स्टार आणि फाय स्टार हॉटेल्समध्ये काम केलेले आहेत.
बरं.
अ, सकाळी त्यांना अ, दररोज वेगवेगळ्या प्रकारचा ब्रेकफास्ट असतो, ज्याच्यामध्ये दूध कंपल्सरी असतं.
हम्म. बरं.
दूध पिलंच पाहिजे तुम्ही, त्याला पर्याय नाही.
हम्म. बरं.
दुपारचं जेवण जे असते अ, भाजीपोळी आणि त्याबरोबर सगळ्या अ, वरण भात ह्या सगळ्या गोष्टी असतात.
हम्म. हम्म.
अ, हे सगळं करताना तुम्हाला पाहिजे तेवढंच घ्या.
हम्म.
तुम्ही डिसिप्लिन सिव्हिलियन आहात, कुठलाही वेस्टेज केलं नाही पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हम्म. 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 बरोबर.
त्यामुळे मुलं वेस्टेज करत नाहीत.
हम्म.
आणि अ, जर तू खाल्लं नाहीस तर तुला तिथेच बसायला आहे.
हम्म.
जोपर्यंत तू खात नाहीस तोपर्यंत तू हलत नाहीस.
हम्म.
अशा प्रकारची आमच्याकडे ती मिलिटरी ओरिएंटेड डिसिप्लिन ॲक्टिव्हिटी असते.
बरोबर. हम्म.
त्यानंतर अ, संध्याकाळी पाच साडेपाचला मुलांना रिफ्रेशमेंट्स मिळतात.
बरं.
रिफ्रेशमेंटमध्ये ताक, दही, because dehydrate झालेले असतात मुलं, ताक, दही, वॉटरमेलन, टरबूज अशा प्रकारच्या गोष्टी आम्ही त्यांना खायला देतो.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
आणि रात्रीचं जेवण मात्र थोडंसं त्यांना आवडेल असं असतं, ज्याच्यामध्ये थोडंसं चायनीज असतं, थोडंसं पावभाजी चमचमीत पण दिलं गेलं पाहिजे.
हम्म. हम्म. हां.
नाहीतर तुम्ही जर पोळी भाजीच जर दिली तर मुलं खाणार नाही त्यातला.
हां, खरंय. हम्म.
तर अशा प्रकारे आमच्याकडे, आणि हे सगळं अनलिमिटेड असतं, टोटल हायजेनिक असतं, व्हेज फूड असतं आणि काही जैन लोक असतात त्यांच्यासाठी आम्ही जैन फूड पण देतोच.
हं. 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 बरोबर. आणि मला वाटतं की तुमच्या या ट्रेनिंग कॅम्पला भारतातले अनेक ठिकाणाहून मुलं येत असतात म्हणजे आणि फार अ, उत्तम असा प्रतिसाद मिळत असतो. मात्र ह्यामुळे एक अ, कौशल्य प्राप्त मूल तयार होतं असं बोललं जातं. मला ह्याबद्दल जाणून घ्यायचंय, कौशल्य नेमकं कशा कशामध्ये तुम्ही <chuckles> देता?
हा हा इंटरेस्टिंग विषय आहे. पहिल्यांदा आम्ही सुरू करताना मुलांना खडतर बनवणे, रफ अँड टफ बनवणे ह्यावरती आम्ही जास्ती विचार करायचो.
हं. हां.
जगण्यासाठीचे स्किल्स आम्ही डेव्हलप केले. जंगलामध्ये रात्र रात्र कधी कधी आम्ही त्यांना ठेवत असतो, त्यामुळे सर्व्हायवल स्किल्स ज्याला म्हणतो ते आम्ही दिलेच.
हं. बरोबर.
त्याचबरोबर मी मी I am a domestic animal we can say. So मी घरी आल्यानंतर काय केलं पाहिजे, तर आम्ही मुलांना झाडू कसा सायंटिफिकली काढायचा, कपडे कसे धुवायचे, भांडी कशी घालायची, शिक घासायची, हे सगळं शिकवतो.
हं, हं. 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 हं.
उद्देश असा आहे की मी जर तुम्ही डेव्हलप कंट्रीजमध्ये जाल तर नवरा असू दे बायको असू दे त्यांना इक्वल वेटेज असतं, सगळ्यांनी सगळ्याच गोष्टी करायच्या असतात, तिथे मॅनपॉवर मिळत नसते.
हं. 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 हं.
त्यामुळे लाईफ स्किल्स बरोबर ह्या बेसिक स्किल्स ज्या आहेत त्याही आम्ही शिकवतो आणि सर्वायवल स्किल्स तर त्या आपोआप त्यांना येतच असतात मैत्री रूपामध्ये.
खरंय. खरंय. त्याचबरोबर अ, नाईट ट्रेकिंग देखील तुम्ही अ, त्यांना नेतात नाईट ट्रेकिंगसाठी, तर तो अनुभव त्या विद्यार्थ्यांचा किंवा त्या मुलांचा कसा असतो मग?
हो, फार सुंदर असतो. रादर सगळ्यात अनुभव असा आहे की तो कधी आयुष्यातनं न विसरणार असतो.
हं.
ॲज मी मगाशी तुम्हाला सांगितलं की we are surrounded by black मा म्हणजे सह्याद्री हिल्स, तर तिथे सगळ्यात मोठा सुळका आमच्या इथे आहे, ब्लॅक माउंटन म्हणून आहे, जो अगदीच मला शेजारी लागून आहे.
हं. बरोबर. हो. हं.
तर ह्या मुलांना आम्ही रात्री पहाटे तीन वाजता उठवतो आणि साधारण सव्वा तीन, तीन सव्वा तीनच्या दरम्यान ह्या सगळ्यांना आम्ही ट्रेकिंगला सुरू करतो, एक्सपिडिशन करतो.
अरे वाह! हं. हं.
पहाटे कुठेतरी कुठेतरी सहा साडेसहाच्या दरम्यान ही मुलं वरती चढतात आणि खरं सांगतो उन्हाळ्यामध्ये सुद्धा थंडी का एहसास मिळतो त्यांना.
हं. अरे वाह!
साधारण टेम्परेचर सहा सात डिग्री असतं एवढ्या उंच गेल्यानंतर.
हं.
आणि मग ते स्वतःच जेवणासाठी तयारी करतात, ला काट्या काट्या आणि पालापाचोळा सगळं आणतात आणि स्वतःचं जेवण स्वतः तिथे करतात.
हं. बरं. अरे वाह!
म्हणजे अगदी त्याला म्हणतो ना आपण खायला शेवया केल्या जातात, नंतर स्वतःचं स्वतः बटाटे जे असतात ते रोस्टेड केले जातात आणि त्याला मीठ बीठ लावून चाट मसाला लावून ते खाल्ले जातात आणि तिथे फार आनंद घेतात.
हां. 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 अरे वाह!
आणि इतक्या छोट्या छोट्या गोष्टी वरनं दिसतात.
हां.
मुलांना सूर्योदय काय असतो हे माहीतच नसतं शहरातल्या, तर तो सूर्योदय पण दाखवतो.
खरंय, खरंय.
आणि येताना जेव्हा ते वरनं खाली उतरतात काट्याकुट्यातून, म्हणजे सगळ्या जाळ्या असतात सगळ्या जंगलामध्ये झाडं, आणि त्यांना फार म्हणजे ब्रू म्हणजे काय म्हणतात ब्रुजेस अँड स्कार्स, म्हणजे म्हणतात जखमा होत असतात.
हो. हं. हं. जखमा होतात.
पण ह्यामध्ये सुद्धा मुलं त्यांना जखमा म्हणत नाहीच, तर त्यांना ते मेडल्स म्हणतात.
हं. अरे वाह!
ह्या लेवलला आम्ही त्यांचा ॲटिट्यूड बदलतो, हा त्यातला उद्देश आहे.
हं, हं.
त्याचबरोबर आम्ही दररोज, म्हणजे हे एक दिवस झालं, दररोज रात्री आम्ही अँबुश ट्रेनिंग करतो.
हां. हां.
म्हणजे लुटूपुटूची रात्रीची लढाई असते ती, जशी उरीमध्ये तुम्ही बघितली आहे रात्रीची लढाई, तशा प्रकारची आम्ही रात्रीची लढाई घेतो.
बरं, बरं. हां, हां. हं.
त्याचबरोबर आम्ही त्यांचं ट्रेजर हंट घेत असतो आणि नाईट ट्रेल पण घेत असतो.
हं, हं. हं.
म्हणजे नाईट ट्रेल म्हणजे असं असतं, आता कालच रात्री आमचं नाईट ट्रेल झालं, तर मुलं थकलेले असतात शहरातनं आलेली.
हां. हो.
वरती गेल्यानंतर आम्ही अशा एक जंगलातल्या एका टापूवरती त्यांना बसवतो आणि तिथे गेल्यानंतर त्यांना थोडंसं मेडिटेशन करायला लावतो.
हं. हं, हं.
You won't believe it, पासष्ट टक्के मुलं साधारण ॲव्हरेज ही तिथे गाढ झोपतात दगडा खाटामध्ये. म्हणजे तुम्ही अदरवाईज मला उशी अशीच पाहिजे, मला गादी अशीच पाहिजे अशी म्हणणारी मुलं जिथे जमेल तिथे झोपत असतात.
हो. खरंय. खरंय.
हा सगळा आमचा अनुभव आमचा आहे.
बरोबर आहे. पण मग अ, हा सगळा अनुभव जेव्हा त्यांच्या गाठीशी येतो, मग पुन्हा एकदा जर त्यांना ह्या ट्रेनिंग कॅम्पला यायची इच्छा असेल तर ते दरवर्षी येऊ शकतात का?
ॲब्सोल्युटली. त्यामध्ये कसं असतं, बेसिक कोर्स असतो जो साधारण चार साडेचार दिवसाचा असतो आणि नंतर असतो तो रेग्युलर कोर्स ज्याला म्हणतो, तर त्यासाठी सात दिवसाचा असतो.
हं. बरं. हं. हं.
त्यामध्ये डेमो असतो त्या दिवशी, सात दिवसाचा कोर्स असतो आणि साधारण तेरा ते चौदा दिवसाचा एक ॲडव्हान्स कोर्स असतो.
हं. बरं.
तर ह्यामध्ये डेमो जो असतो तो फार सुंदर असतो.
हं. हं.
प्रत्येक शनिवारी आईवडिलां आईवडील येतात आणि मुलाच्या मधला ट्रान्सफॉर्मेशन जो बघितला जातो प्रचंड असतो, बदल प्रचंड बदल मोठा असतो.
हं. हं. बदल. हं. हं, हं.
मुलं असे कॉन्फिडंट असतात आणि पुष्कळ सांगायचं असतं.
हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा संध्याकाळी आई वडिलांना भेटायला येतात, डोळे पाणाव पाणावलेले असतात आईचे, वडिलांचे, आणि पहिलं काम मुलं काय करतात तर आई वडिलांना पाया पडतात, पाया पडतात स्वतः जाऊन.
हां. हं. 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 नमस्कार करतात. बरोबर आहे.
तर त्या आईवडिलांना फार फिलिंग होतं आणि मुलांना त्यावेळी आम्ही समजून सांगत असतो की मुलांना आईवडिलांची किंमत किती, आणि त्यावेळी त्यांना रिअलाईज पण होत असतं.
खरंय. हं. हं. खरंय, खरंय.
तर असा हा डेमो असतो, प्रचंड छान जबरदस्त.
हं. हं.
या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही त्यामध्ये आईवडिलांना दाखवतो.
आणि मला एक सांगायचं आहे की मगाशी तुम्ही बोलता बोलता म्हणालात की आर्यन्स या कमांडो कॅम्पमध्ये आज आपले भारतीय खेळ ह्याला खूप प्राधान्य दिलेलं आहे, हे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्या मुलांना भारतीय खेळाचं महत्त्व नक्कीच ह्या कॅम्पच्या माध्यमातून पटेल. मात्र अनेक जण भारताच्या बाहेरून येतात, तर मग हे साधारण कुठल्या कुठल्या कंट्रीजमधनं येत असतात आणि कसा त्यांचा प्रतिसाद असतो आणि कसा अनुभव असतो?
नॉर्मली आमच्याकडनं गल्फ कंट्रीजमधनं फार मुलं येतात, म्हणजे इंडियन जे एन आर आयज आहेत तर त्या प्रकारे येतात.
बरं. हं.
We get students from Sri Lanka आणि बांगलादेश ॲज वेल.
हं. हं.
तर ही सगळी मुलं आणि महाराष्ट्रामधनं तर मुलं येतातच, पण गुजरात आणि कर्नाटकातनं मुलं येतात.
हं.
स्पेसिफिक सिटीज सांगतो तुम्हाला, बँगलोर, चेन्नई, कोलकाता आणि दिल्ली या सगळ्या सिटीजमधनं आमच्याकडे मुलं येतात.
हं. हं.
आणि साधारण मुंबई जो आहे हा आमचा चाळीस टक्के मुलं ही मुंबईतनं आमच्याकडनं येतात.
बरोबर. आणि मला वाटतंय की आत्ता जे कोणी प्रेक्षक बघत असेल त्यांनी खरोखरच या कॅम्पला आपल्या मुलांना पाठवायला हरकत नाही. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे. पण त्याचबरोबर अ, तुम्ही जे अ, कॅम्प आता हे आयोजित करताय तिथे प्रशिक्षित सगळे शिक्षक असतात का? कारण की बऱ्याचदा असं होतं की असे कॅम्प्स असतात उपलब्ध, मात्र तिथे कुठेतरी प्रशिक्षणाचा अभाव असतो, प्र-, म्हणजे जे शिकवणारे असतात त्यांच्यामध्येच, तर मग ते काय प्रशिक्षित करणार आपल्या विद्यार्थ्यांना, तर त्याबद्दल मला जाणून घ्यायचं आहे.
तेच परत तेच सांगेन की आमच्याकडे इनहाऊस सगळे ट्रेनर्स आहेत आणि भारतामध्ये एकमेव संस्था आहे गव्हर्नमेंटची मनालीला, तर त्याचं सर्टिफिकेट्स कोर्स आहेत, बेसिक अँड ॲडव्हान्स.
हं. हं. हं.
तर हे दोन्ही कोर्स केलेली प्रत्येक मूल आमच्याकडे जो ट्रेनर आहे तो प्रशिक्षित आहे आणि प्रत्येक जण हा सात आठ वर्षाच्या वरती आहे आणि त्यांच्यावरती असलेले ब्रॉड्स आहेत ते भीष्माचार्य आहेत, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष या लाईनमध्ये आहेत, म्हणजे ॲडव्हेंचर क्षेत्रामध्ये आहेत.
हं. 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 वाह! हं.
त्यामुळे आम्हाला सेफ्टी, सिक्युरिटी ह्याला आम्ही सगळ्यात महत्त्व देतो.
हं. बरोबर.
मुलांना एज्युटेनमेंट देण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे करमणुकीबरोबर शिक्षण हा सगळ्या गोष्टीला आम्ही महत्त्व देत असतो.
हां. शिक्षण पण. बरोबर आहे. बरोबर. एक शेवटचा प्रश्न सर तुम्हाला, की अ, आता अर्थातच ह्या कॅम्पला सुरुवात होते आणि अर्थात झालेलीच आहे म्हणायला हरकत नाही. तर अशा ह्याच्यामध्ये अ, विद्यार्थ्यांना जर यायचं असेल ह्या कॅम्पला तर कशा पद्धतीने ही प्रोसिजर असते, अगदी थोडक्यात काय सांगाल?
प्रोसिजर अशी असते की आमचा एक नंबर दिलेला आहे, टोल नंबर.
हं.
त्या टोल नंबरवरती तुम्ही च- चौकशी केल्यानंतर विविध असे नंबर्स आमच्याकडे असतात ज्याच्यामधनं तुम्हाला इन्क्वायरी आमच्याकडे घेणारी काही काउंटर्सवरती लोकं असतात.
हं. हं. हं.
They take तुमची सगळी इन्क्वायरी घेतात आणि तुम्हाला सातत्याने तुमच्यावर टचमध्ये असतात.
हं.
आईला बेसिकली आई आणि वडिलांना दोघांना पहिल्यांदा मुलाला पाठवताना प्रचंड भीती आणि शाश्वता नसते, ज्याला म्हणतो आपण, ज्याला म्हणतो थोडंसं असे हुरूर असते, घाबरलेले असतात.
हं. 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 घाबरलेले असतात. खरं आहे. हं.
तर ती सगळे पहिल्यांदा आम्ही घाबरणं काढवतो आणि एकदा मूल आमच्याकडे यायला लागलं की तो आयुष्यभर आमच्या संस्थेचा ॲडिक्ट होतो, एवढंच मी सांगेन.
हं. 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 अगदी.
ॲडिक्शन कशाचं असतं तर खेळाचं असतं.
हं. हं.
ॲडिक्शन कशाचं असतं तर थरार जो असतो त्यासाठी असतं.
अगदी. थरार असतो. बरोबर आहे.
असं सगळं असतं.
खरंय, खरंय. आणि मला वाटतं की ज्यांच्या मुलांना पा-, अशा, अशा पद्धतीचं शिक्षण घ्यायचं असेल, रफ अँड टफ व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही या कॅम्पमध्ये एकदा तरी सहभागी व्हा. खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. सर, वेळ संपल्यामुळे आज आपल्याला इथेच थांबावं लागते, मात्र तुम्ही आलात आणि खूप छान आणि मोलाचं मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलं, त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद. धन्यवाद.
आणि यानंतर Hello चोवीस तास हे आमच्या खास कार्यक्रमात आज आपण इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा आमचा खास कार्यक्रम Hello चोवीस तास.